नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारनं बासमती तांदळावरील किमान निर्यात किंमत पूर्णपणे रद्द करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या विनंतीला मान देत हा निर्णय जाहीर केलाय. यामुळे बासमती उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून या निर्णयाचं राज्यातील बासमती निर्यातदारांनी स्वागत केलंय. केंद्र सरकारनं याआधी सोयाबीन आणि कांदा उत्पादकांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय घेतले होते. आता बासमती उत्पादकांना दिलासा देण्यात आल्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचं दिसून येत आहे. किमान निर्यात किमतीमुळे बासमती तांदळाच्या निर्यातीवर परिणाम होत होता. ही अट रद्द झाल्यामुळे निर्यात वाढण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. या निर्णयामुळे निर्यात बाजारामध्ये स्पर्धा करण्यास आणि व्यवसाय वाढवण्यासाठी निर्यातदारांना मदत होणार आहे.
केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील फायदेशीर असा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेलं किमान निर्यात शुल्क पूर्णपणे मागे घेतलेलं आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.